Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नाही, प्रहारचे जे पदाधिकारी किंवा संपर्क प्रमुख म्हणतात की तुम्ही प्रहारमध्ये इच्छुक आहात किंवा प्रहारमध्ये सक्रिय आहे, असं एकंदरीत चर्चा आहे आणि सांगत आहेत.
महानगरपालिका असं त्यांनी असं त्यांनी म्हणतात, पण मी आता सध्या तर कुठेही नाहीये. मी फक्त समाजसेवामध्ये गुंतलेला आहे. मला व्यक्ती मला समाजाने काय म्हणले माहिती, एकदा मी त्यांना शब्द दिलेला आहे, यासाठी तुम्ही दक्षिणमध्ये लढा, आम्ही तुम्हाला दक्षिणमध्ये भरपूर सपोर्ट करतो, म्हणून समाजाच्या पोटी मी हा इलेक्शन लढलो होतो. दोन हजार कसं अनेक अफवा उठली की बाबा अजितदादा पवारच्या पक्षात जाणार, त्या पक्षात जाणार, तो अफवा केले. कुठल्याही मी पक्षात जाणार नाही. अनेक लोक मला बोलवले, यात काय वाद नाही, परंतु मी एक निर्णय घेतलेला की आपण आता समाजसेवा करणार आहे. निवडणूक लढणार का नाही अजून हे प्रश्नचिन्ह आहे. अजून मला माझी इच्छा नाही आहे इलेक्शन लढायची. माहिती का, आमचेच काही लोकांनी अपप्रचार केले, माझ्या अपप्रचार केले म्हणून हा घटना घडली.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपल्या सोबत आहेत बाबा मिस्त्री साहेब. तर आपण ह्यांना विचारूयात की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचा काय रोल आहे, म्हणजे प्रभाग वीस मध्ये यांनी माजी नगरसेवक देखील आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांचा काय रोल आहे किंवा काय प्लॅन आहे हे आपण त्यांच्याशी विचारूयात. साहेब, Indian Times News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
एकंदरीत अशी चर्चा आहे की आपण आता प्रहार संघटनेमध्ये आहात. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण प्रहार संघटनेमध्ये म्हणजे प्रवेश केलता किंवा विधानसभेच्या म्हणजे तिकडून तिकीट घेऊन निवडणुकी लढलेला होता, परंतु आता एकंदरीत अशी चर्चा आहे की आपण अजित पवार गटामध्ये जाणार आहेत, तर त्याबाबत काय सांगणार?
अजून मी कुठलाही निर्णय घेतलेला नाही. फक्त मला समाजसेवाची आवड आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवाच करतोय. माझा कळपिंड म्हणजे समाजसेवा आहे. हे राजकारण फक्त सपोर्टला होता. लोकांनी आग्रह केले म्हणून इलेक्शन लढलो. आतापर्यंत महानगरपालिकेत चारदा इलेक्शन लढलो, जिंकलो चारदा, स्थायी समिती चेअरमन भोगलो. काँग्रेसमध्ये एक निष्ठावंत म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करत होतो मी. अनेक वेळा काँग्रेस बरोबर ज्यावेळी अडचणच्या काळात सुद्धा मी त्यावेळी काँग्रेस सोडली नाही, परंतु यावेळी त्याने अचानक मला तिकीट डावलून दक्षिण सोलापुरामध्ये जी आपली सीट असताना तिथं आपली सीट असताना शिवसेना सोडली, त्याला मला पक्षावर राग होता. त्या रागाच्या भरात मी तो प्रहार घेऊन इलेक्शन लढलो दोन हजार चोवीसचा विधानसभेचा.
परंतु आपल्याला मध्यची तिकीट फायनल झालेली होती किंवा म्हणजे बारा मुस्लिम उमेदवार इच्छुक होते किंवा बारा पैकी म्हणजे त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष म्हणा किंवा काँग्रेसचे इच्छुक काही मुस्लिमचे उमेदवार म्हणा, त्यामध्ये आपल्याला तिकीट सुटली होती, परंतु आपण दक्षिणची का माग केली, मागणी काय केली?
समाजाने निर्णय घेतला होता की बाबा तुम्ही मध्यमध्ये उभारू नका. समाजाचा निर्णय समाजाच्या पुढे जाऊ शकत नाही. सगळे समाजाचे लोक येऊन एका ठिकाणी बसून चर्चा केली, मिटिंग घेतली माझ्याबरोबर. मला म्हणले रिक्वेस्ट केली की तुम्ही मध्यमध्ये उभारू नका, तुम्ही दक्षिणला उभा उभा तुम्हाला आम्ही दक्षिणला उभा करतो आणि दक्षिणमध्ये आपण समाज एकवटून काम करू म्हणून असं समाजाने सांगितले म्हणून हा निर्णय घेतला. मी काय मध्यम सुद्धा लढलो असतो, काय मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, कारण मला मध्य
नाही, म्हणजे सोलापूरमध्ये अशी चर्चा होती की जे म्हणजे सिव्हिलचा एरिया आहे ते म्हणजे जास्तीत जास्त मध्यचे म्हणजे लोक त्याकडे येतात,
नाही मध्यमध्ये मध्यमध्ये माझा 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 पण इलेक्शन लढण्याचा माझा इच्छा होती मध्यमध्ये न्यायासाठी. मी तयारी पण दर्शवली होती पक्षाला, ठीक आहे मी लढतो इलेक्शन म्हणून, पण तो अचानक समाजाच्या लोकांनी जमेतुल उलमा ओपन सांगतो, जमेतुल उलमा बाकी संघटना येऊन <clears throat> मला दोनदा माझ्यावर बैठक घेतली. त्यांनी रिक्वेस्ट केले की बाबा तुम्ही मध्यमध्ये लढू नका.
म्हणजे का त्याच्या मागचं कारण का, म्हणजे तिकडचे एम I am ची सीट होती त्यामुळं किंवा का दुसरं काय?
असं एम I एमचा शीट असू द्या काय, त्यांनी आता कुणाला शब्द दिले ते त्यांना माहिती, मला माहित नाही. पण मी समाजाची मी समाजाला म्हणलो की आता मला संधी काँग्रेस पक्षाने जर द्यायली तर तुम्ही त्या लोकांना सांगा ना बाहेर निघायला. मी तर स्थानिक आहे, इथं काम करणारा व्यक्ती आहे, मी तुमच्यात राहणारा व्यक्ती आहे. मला समाजाने काय म्हणले माहिती, एकदा मी त्यांना शब्द दिलेला आहे यासाठी तुम्ही दक्षिणमध्ये लढा, आम्ही तुम्हाला दक्षिणमध्ये भरपूर सपोर्ट करतो म्हणून समाजाच्या पोटी मी हा इलेक्शन लढलो होतो दोन हजार पंचवीस.
परंतु तुम्ही काँग्रेस सोडून प्रहारकडे गेलात, तर प्रहार सोडून तुमच्याकडे दुसरे काय ऑप्शन नव्हते का म्हणजे त्यावेळेस विधानसभेसाठी?
नाही काय झालं ते त्यावेळी कुठलाच नव्हतं, म्हणजे ते आला समोर, अनेक पक्ष होते माझ्या समोर, नाही असं नाही, पण ते आले समोर की बाबा तुम्ही लढा. प्रहार एक बच्चू कडू एक चळवळीचा कार्यकर्ता आहे, रुग्ण सेवांमध्ये त्याने पण पुढाकार जास्त घेत आहे, अपंगासाठी लढतोय, नेहमी शेतकऱ्यांसाठी लढतोय. ते मी त्या केवळ बच्चू कडूला बघून मी ते प्रहारचा निर्णय घेतला होता, दुसरा काय पण नाही.
परंतु अशी चर्चा सध्या सोलापूरमध्ये होत आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर तुम्ही म्हणजे जास्त सक्रिय दिसत नाहीये प्रहारच्या किंवा कोणत्याही आंदोलनमध्ये किंवा कोणत्याही मीटिंगमध्ये आपण जास्त दिसत नाही, अशी एकंदरीत चर्चा प्रहारमध्ये देखील आहेत किंवा बाहेर सोलापूरमध्ये देखील आहेत, तर त्याबाबत आपण काय सांगाल?
नाही, माझा कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की माझा माझा पिंड समाजसेवा आहे.
हे आता सध्या मी कुठल्याही पक्षात नाही, मी सध्या न्यूट्रल आहे. मी फक्त समाजाचं काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नाही, प्रहारचे जे पदाधिकारी किंवा संपर्क प्रमुख म्हणतात की तुम्ही प्रहारमध्ये इच्छुक आहेत किंवा प्रहारमध्ये सक्रिय आहे, असं एकंदरीत चर्चा आहे आणि सांगत आहेत.
महानगरपालिका नाही असं त्यांनी असं त्यांनी म्हणतात, पण मी आता सध्या तर कुठेही नाहीये. मी फक्त समाजसेवामध्ये गुंतलेला आहे. मला समाजसेवा करायची आहे. माझ्याकडे सगळ्या पक्षाचे लोक येतात काम करण्यासाठी, सगळ्या पक्षाचे लोक मला फोन करतात, मला काम करा, मी ते करत असतो. मला काय नाही, मला एकच सांगायचं की बाबा हे बघा, पक्ष हे बाजूला ठेवा, समाजामध्ये समाजाचं काम करणे किंवा समाजसेवा करणे एक वेगळं असतं. कारण मला मला राजकारणापेक्षा समाजसेवा आवडतो जास्त. आता तुम्ही बघतो अनेक वर्षापासून मी पंचवीस तीस वर्ष झालं तर सिव्हिलमध्ये काम करतो, लोकांची मदत करतो, बाकी वार्डात काम करतो, नई जिंदगी परिसरामध्ये लोकांचे काम करतो. सोलापूरला कुठल्याही व्यक्तीला तर माझं काम करतो. दक्षिण सोलापूरमध्ये आज पण मला एवढं लोक मानतात, इतर समाजाचे लोक मला मानतात, आमचे समाज तर आहेत पण इतर समाजचे लोकांना मला देव माणूस म्हणतात, मला एवढं मला ते मानतात. त्यासाठी मी ते समाजसेवा सोडणार नाही. पक्ष कुठलाही असू द्या किंवा पक्ष नको, पक्षात काही इंटरेस्ट नाही मला आता सध्या, फक्त समाजसेवामध्ये इंटरेस्ट आहे. अनेक अफवा उठली की बाबा अजितदादा पवारच्या पक्षात जाणार, त्या पक्षात जाणार, तो अफवा केले. कुठल्याही मी पक्षात जाणार नाही. अनेक लोक मला बोलवले यात काय वाद नाही, परंतु मी एक निर्णय घेतलेला की आपण आता समाजसेवा करायचा आहे, आपण समाजसेवामध्ये सक्रिय राहू.
म्हणजे काँग्रेसमध्ये एकंदरीत फूट पडलेली आहे, काँग्रेस म्हणजे आता मजबूतीने दिसत नाहीये, तर आपला असा रोल आहे की किंवा आपण म्हणजे आपल्याला ऑफर आलता का की अं, काँग्रेसमध्ये परत या, असं काँग्रेसचे कोणी सांगितलेले का पदाधिकारी?
नाही, काँग्रेसमध्ये पण आमचा अध्यक्ष फोन दोन तीन अध्यक्ष फोन मला की बाबा तुम्ही आपल्याकडे सक्रिय राहा म्हणून, आपल्याकडे महानगरपालिकेमध्ये तुम्ही असायला पाहिजे असं बोलले. त्यांच्या त्यांच्या काम त्यांनी करतात, पण आपलं काम आपण करत राहायचं ना. मला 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 काय माहिती आहे का, महानगरपालिका इलेक्शन कधी होईल सांगता येत नाही एक गोष्ट. पण आता महापालिकेबद्दल बोलणे हे चुकीचंच आहे. मग ज्यावेळी महापालिका निर्णय इलेक्शन लागले त्यावेळी बघू आपण काय तर निर्णय घेऊ चांगला, की समाजाने समाजात बसून समाज जे निर्णय देईल, समाज म्हणले की बाबा तू घरात बस रे समाजसेवा कर, मध्ये मी तयार आहे. समा समाज काय म्हणतो बघू, समाजावर आपण निर्णय घेऊ ना. मला तर इलेक्शन आता महापालिका इलेक्शन लढावं अशी माझी काही इच्छा नाहीये, परंतु समाजापुढे आपण समाजासाठी काम करतो नेहमी. निवडून देणारा समाज असतोय, समाजाच्या पुढे जाऊ शकत नाही आपण. आज आपण समाजाचं काम आतापर्यंत करत आलो आहोत, समाजाचं ऐकत आलो आपण, त्यासाठी समाजाला धरून राहायचं हे माझा वैयक्तिक एक निर्णय.
म्हणजे आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या म्हणजे पक्षाकडून आपण निवडणूक लढवणार आहे?
निवडणूक लढणार का नाही अजून हे प्रश्नचिन्ह आहे. अजून मला माझी इच्छा नाही आहे इलेक्शन लढायची, परंतु तरी पण आता समाजाच्या पुढे जाऊ शकत नाही. समाज जे निर्णय घे समाजच्या पण राहणार मला कठीण नाही, कारण मी आतापर्यंत जे काम करतो समाजाला घेऊनच काम करतो, समाजाला सोडून काम करत नाही. मी आता हे इलेक्शन लढणार तर म्हणजे चार म्हणजे समाजाचे प्रमुख लोक जे होते पाच पंचवीस लोकांनी सांगितले म्हणून ते विधानसभेत लढलो, नाहीतर मी इलेक्शन लढलो पण नसतो विधानसभेत.
कारण दोन हजार एकोणीसला इलेक्शन लढला लढताना मला त्रास झाला, हे नको म्हणून जर समाजाने म्हणले की नाही तुम्हाला उभाराच लागतं, समाज सांगितले म्हणून इलेक्शन लढलो मी, लढ- ते पण लढलो नसतो.
ओके साहेब, परंतु अशी सध्या चर्चा आहे की प्रभाग एकवीस मध्ये खूप अनेक इच्छुक आहेत किंवा अनेक माजी नगरसेवक तुमच्या वॉर्डामध्ये म्हणजे तुमच्यासोबत जे होते ते देखील इच्छुक आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे अ, आता सध्या म्हणजे गट खूप झालेले आहेत, शरदचंद्र पवार गट म्हणा किंवा अजित अजित पवार गट म्हणा, उबाठा म्हणा किंवा शिंदे गट म्हणा, असे एकत्रित एम I am वगैरे म्हणजे खूप खूप पक्ष ते झालेले आहेत.
कसं माहिती आहे का, इलेक्शन आले की अनेक पक्ष समोर येतात. एक तुम्ही फक्त चार पक्ष नाव घेता, मी तर बारा तेरा पक्ष आहेत की त्या सध्या महानगरपालिकेच्या मैदानात उतरणार आहेत. पण अनेक पक्ष आहेत, पण त्याला काय अर्थ नाही. अनेक ठिकाणी अनेक पक्षामध्ये फूट आहे, अनेक पक्षामध्ये गटबाजी आहे. ते प्रत्येक पक्षामध्ये आहे नाही असं नाही, प्रत्येक पक्ष भाजपमध्ये आहे, काँग्रेसमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे, उबाठामध्ये, सगळीकडे असतात, त्यात वाद नाही. परंतु आपण त्या विचार चिंता करायचा नाही, आपण फक्त आपला मार्ग सरळ आहे.
नाही नाही ते म्हणत नाहीये, म्हणजे एवढे देखील पक्ष आहेत, म्हणजे दहा बारा तुम्ही जे सांगितलं जातं की दहा बारा पक्ष आहेत, तर त्या पक्षामध्ये म्हणजे असं वाटतं का या वारी बदल होईल? म्हणजे प्रभाग वीस मध्ये काँग्रेसची होती, की, अं, काँग्रेसचा न- अं, नगरसेवक होतो, म्हणजे आपण काँग्रेसचेच नगरसेवक आहात, तुमच्यासोबतचे पण काँग्रेसचेच नगरसेवक होते, परंतु आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळत आहे का असं तुम्हाला वाटतं का?
कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत इलेक्शन लागत नाही ना हे सांगता येत. इलेक्शन लागल्यानंतर सगळं पिक्चर समोर येत आहे, मग त्यावेळी हे निर्णय बोलता येतात. आता हे आपण बोलून उपयोग नाही, कारण कुठली परिस्थिती काय सांगता येत नाही. राजकारणामध्ये कधी काय घडल हे कोणी पण सांगू शकत नाही. आपण विचार पण नाही केले की बाबा तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होईल का म्हणून, पण अचानक मुख्यमंत्री झाला ना. राजकारण हा विचित्र आहे, कधी काय सांगता येत नाही.
ते तर आहे. तुम्हाला असं वाटतं का साहेब की म्हणजे इलेक्शनचा टाइम म्हणजे खूप जास्त झाला, त्यामुळे विधानसभेमध्ये खूप अनेक म्हणजे नगरसेवक ते नगरसेवकच्या ह्याच्यामध्ये होते, परंतु ते आमदार म्हणून स्वतःला म्हणजे सांगत आहेत की बाबा मी अं, भावी आमदार भावी आमदार म्हणून त्यांनी स्वतःचे म्हणजे हे केले, अपक्ष उमेदवार म्हणा किंवा अनेक अं, तिकीटच्या मागणी म्हणा, इलेक्शन ना लागल्यामुळे, तर तुमचा म्हणजे त्याबाबत काय म्हणणं?
कसं आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आपण कोणाला नाव शकत नाही, कोणाला आरोप करू शकत नाही. लोकशाही आहे, कोणी पण इच्छा तिची इच्छा असते की मला पण आमदार व्हावं, मला पण नगरसेवक व्हावं, प्रत्येकाची इच्छा असते. ज्याला कुठलाही काय सपोर्ट नाही, कुठलाही काय नसतं, तो सुद्धा व्यक्ती इच्छा इच्छा करत आहे. आमच्या काळामध्ये म्हणजे आम्ही लहान, आम्ही जे ज्यावेळी लहान होतो ना, दहा बारा वर्षाचा होतो ना, त्यावेळी बबलेश्वर वकील म्हणून होते, ते खासदार पण थांबत होते, अजून ते राष्ट्रपती इलेक्शन पण थांबत होते ते, पण त्यांना काही मतं पडत नव्हते, पण ते इलेक्शन लढत होते. हे कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची इच्छा असते. लोकशाही आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानमध्ये स्पष्ट आहे की सगळ्यांना अधिकार आहे इलेक्शन लढायचं, लोकशाहीमध्ये. त्यासाठी प्रत्येकाला अधिकार, आपण कुणाला बोलू शकत नाही. अनेक लोक इच्छुक असतात, नगरसेवक असतात, आमदार असतात, खासदार असतात, अनेक असतात. त्यांची त्यांचा विषय त्यांच्यावर, आपला नाही. आपण ते कधी टीका टिप्पणी करायचं नाही. अनेक लोक थांबतात. म्हणजे प्रत्येक इलेक्शनला, महापालिका इलेक्शन सुद्धा माझ्या उमेदवार दहा दहा बारा बारा असतात. मी कुणाला सांगत नाही तू थांबू नको म्हणून. अधिकार आहे त्यांचा, तो इलेक्शन लढू शकतो. जिंकून द्यायचं न द्यायचं ते जनता, म्हणजे मतदारांनी निर्णय घेतला की कोणाला निवडून द्यायचं. आजचे मतदार फार हुशार आहेत, फार हुशार आहेत नाही. त्यासाठी तो सांगता येत नाही किती लोक इच्छुक येतील, किती लोक काय करतील हे सांगू शकत नाही आपण.
या विधान म्हणजे गेल्या वेळेस तुम्हाला म्हणजे काँग्रेसला तुम्ही म्हणजे दोन नंबरला होता सुभाष बापूच्या ह्याच्यामध्ये अं, टक्करमध्ये तुम्ही त्यांच्या सोबत होता, म्हणजे दोन नंबरला होता.
टक्करमध्ये
तर यावेळेस तुम्ही म्हणजे खालच्या ह्याच्यावरती होता, म्हणजे दोन नंबरला शिवसेना होती, म्हणजे आपण थोडस कमी होता. तर तुम्हाला असं वाटतं का?
आता या यावेळी यावेळी तीन नंबर आलो, दोन नंबरला दोन हजार एकोणीस दोन नंबर होतो, यावेळी दोन नंबर आलो.
हम्म शिवसेनेला होती. हा
कसं झालं माहिती का, आमचेच काही लोकांनी अपप्रचार केले माझ्याबद्दल, अपप्रचार केले म्हणून हा घटना घडली. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर तुम्हाला सांगतो ती आज जी परिस्थिती आहे, आता जे राहुल गांधींनी जे पूर्ण देशामध्ये जे मत चोरीचे आरोप करतात ते सत्य आहे. कसं माहित आहे का तुम्ही बघा की तीन चार महिन्यामध्ये तीन चार महिन्यामध्ये पन्नास हजार मतं वाढतात त्या एका तालुक्यामध्ये.
हा
दक्षिणमध्ये पण तसं झालं, एक बावन्न हजार मतं वाढले तिथं.
एका गावचं मतदान म्हणजे सुभाष बापूला त्या गावचं मतदानाचं बाराशे, तिकडून त्यांना सोळाशे मतदानाचं लीड भेटते.
मी तेच म्हणतो ना,
तर त्यावर तुम्हाला तुमचं काय म्हणणं म्हणजे यावेळेसचे इलेक्शन जे आहे?
नाही मान मान्य करतो मी, कारण मला एक कंदलगाव म्हणून आमचा एक मतदारसंघ, आमचे एक जामर समाजचे एक कुटुंब आहे, मोठा कुटुंब आहे. ते मला असं म्हणजे कोणी नाही केलं तर मतदान काय, ते लोक सुद्धा मला लाईन लावून मतदान करणारे लोक आहेत ते. पण त्या ठिकाणी मतच मिळालं नाही मला त्या ठिकाणी, गेले कुठे मत मग ते?
हा तेच तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुमचं असं मत आहे का की ईव्हीएम काढून बॅलेट पेपरवरती म्हणजे जे पहिला जसं म्हणजे इलेक्शन होत होतं तसं इलेक्शन घ्यावं का, का घेणार का इलेक्शन कमिशन?
बघा, व्हीएम मशीन बद्दल सांगायचं, व्हीएम हा मशीन फार चांगली आहे, त्यात वाद नाही. परंतु जे त्यांनी प्लॅनिंग करतात ना ते मतं वाढायचं, ते वेगळं प्लॅनिंग असतं त्याचं, ते अचानक मतं वाढवतात ते. आता महानगरपालिका इलेक्शन लढण्यासाठी मी तर म्हणतो बॅलेट पेपर असायला पाहिजे, कारण महापालिका एवढा काय मोठा हे नाही आहे. एका वार्डामध्ये पंधरा वीस हजार मतदान होत आहे, मतदान होतं किती, दहा ते बारा हजार मतदान होतं त्यामध्ये. त्यासाठी व्हीएम काढून सरळ सरळ बॅलेट पेपर मतदान घेतली, कळतंय कोणाची खरं मतदाराला सुद्धा चांगला वाटेल, <clears throat> अजून जे खरं उमेदवाराला सुद्धा चांगला वाटेल. आज कसं आहे, परवा एक पेपरमध्ये बातमी वाचतो मी किंवा महानगरपालिका इलेक्शनला कमीत कमी एका वार्डामध्ये दहा दहा पंधरा पंधरा नगरसेवक उमेदवार असणार आहे.
ती व्ही पॅट चालणार नाही म्हणले, ते व्ही पॅट सुद्धा त्यांनी बंद केले ते त्या ठिकाणी. मग याचा अर्थ काय की कुठंतरी कुठं घोडा पेंट खात आहे, याचा अर्थ काळा बाजार आहे कुठंतरी कुठं.
हम्म.
यासाठी माझी मागणी अशी की महानगरपालिकेमध्ये इलेक्शन लढताना तुम्ही बॅलेट पेपरला घ्यावा अशी माझी मागणी आहे. आज परवाच एक केस कुठं निकाल झाला बघा, की निकाल दिला एकाला, मग त्यांनी त्यांनी नंतर तो केस केल्यानंतर तो मोजणी झाली की तो जे पराभूत उमेदवार विजय झाला. आजच वाचलो बातमी पेपरमध्ये.
हा.
म्हणजे ह्याचा अर्थ काय, कुठं तर कुठं हे सगळं मतदारमध्ये जे आपला कसं आहे, संविधानमध्ये पवित्र मतदान म्हणून दिलं जातं, हे पवित्र मतदान म्हणून सांगतात ना, म्हणजे हे वैयक्तिक माझ्या इच्छाप्रमाणे मला निवडून द्यायचा अधिकार मला आहे, भारतीय नागरिक आहे मी, मला पवित्र मतदानचा हक्क आहे.
हम्म.
तर तो आपण जर पवित्र मतदानचा हक्क बजावत असताना जर हे लोक असं काळाबाजार करत असेल तर मग त्याला काय अर्थ मला सांगा. ना संविधानाला अर्थ आहे ना ते पवित्र मतदानाला सुद्धा अर्थ आहे.
ज्यावेळेस राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती त्यावेळेस राहुल गांधींकडे म्हणजे जे वोट चोरीचा आरोप ज्यांनी ते लावलेला होता त्याचा म्हणजे त्यांच्याकडे पुरावा होता, त्यामध्ये वोट चोरीचा आरोप होता, त्यामध्ये एकच माणूस दहा दहा किंवा तेरादा मतदान करायचं म्हणजे एक हे होतं त्यांच्याकडे पूर्ण सिस्टीम मध्ये पूर्ण होता. परंतु त्यानंतरनी ज्यावेळेस राहुल गांधी यांनी मागणी केली होती की जर मला ते तुम्ही डाटा द्या, तर त्यावेळेस त्यांनी डाटा न दिला न देत ते जे साईट आहे त्या साईट वरून ते म्हणजे सर्च बारच म्हणजे त्यांनी काढून टाकलेलं.
उडून टाकले
हा, तर तुमचं त्याबाबत काय म्हणणं आहे? म्हणजे वोट चोरीमध्ये बीजेपीचा हात आहे असं तुम्ही सांग म्हणजे सांगू शकता?
म्हणजे आहेत ना, अहो ते बीजेपी अमित शहा बसून सगळे निर्णय घेतात, ते प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात त्यांनी असं करा त्या पद्धती करा. म्हणजे पूर्ण सरकारी यंत्रणा जे आहेत ते पूर्ण तुम्हाला सांगतो हे लोक असं करतात. मी तर म्हणतो टेन सेशन जे होतं की नाही निवडणूक आयोग तसं यायला पाहिजे तिथं. आज गोपीनाथ तुकाराम मुंडे आमचे I S officer आहेत ना, खरं मला त्यांना तिथे नेमायला पाहिजे. मग खरं कळतंय ना की बाबा निवडणूक आयोग आयोग काय आहे. आज या निवडणूक आयोगाला दबाव टाकून त्यांच्याकडून तुम्ही काय पण करून घ्यायला म्हणजे टोटली बोगस सत्ता आणायला तिने माहिती टोटल कुठेही जात नाही, प्लॅनिंग करत आहोत. तुम्ही स्वप्नात पण विचार नाही केला की बाबा अशी लोकांमध्ये चर्चा होती की बाबा की हे सरकार आल्यापासून लोकांना त्रास व्हायलाय, पेट्रोल वाढलेलं आहे,
महाग
महाग झालेला आहे, सगळ्याच वस्तू महाग झालेल्या आहे, गॅस सिलेंडर महाग झालेला आहे. आता एक हजार रुपयाला गॅस सिलेंडर आहे, दोन हजार चौदाला आपला पाचशे रुपयाला चारशे रुपयाला गॅस सिलेंडर मिळत होता, आता सध्या हजार रुपयाला गॅस सिलेंडर मिळत आहे. हे सगळं लोकांना माहित होतं, लोक वैतागले होते की त्यांना मतदान करणार नाही निर्णय घेतला होता. पण त्यांनी हे ना माहित आहे, कसं असतं माहित आहे का, ज्यावेळी सत्तेवर असतात ना त्यांना एस I T खात्याचा रिपोर्ट असतात त्यांच्याकडं, एस I T खाता सी I T खात्याचा रिपोर्ट घेतात, हे शहरामध्ये काय चाललंय, तर लोकांना ते तपास करून बघतात की बाबा तुम्हाला इथं मागं पडणार तुम्ही, तुमचा इथं उमेदवार निवडून येणार. हे सगळं त्यांनी पूर्ण डाटा गोळा करून ना मग हे असे प्लॅनिंग करतात की बाबा कसं पण करून आपल्याला सत्ता बसवायचं म्हणून त्याचा मत वाढवून बोगस मतं वाढवून त्या लोकांना निवडून द्यायचा प्रयत्न त्यांनी करतात केलेत.
आता राहुल गांधी यांनी म्हणजे आवाज उठवलेली आहे मतचोरीची, तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे त्यांना न्याय भेटेल, म्हणजे ईव्हीएम मशीनचा जे घोटाळा आहे ते काढून बॅलेट पेपरवरती इलेक्शन होईल असं तुम्हाला वाटतं का?
हे तर करणार नाही मला, कारण हे लोक असं करणार नाही. पण जोपर्यंत जनता, भारताची नागरिक जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत हा निर्णय त्यांनी बदलणार नाही लक्षात. कारण सगळं त्यांचाच आहे, तपास अधिकारी त्यांचा आहे, कोर्ट त्यांचा आहे, सीआयडी त्यांचे, ईडी त्यांचे, सीबीआय त्यांचे, सगळं त्यांचं आहे. यासाठी मला वाटत नाही करणार त्यांनी. कारण एकच आहे की जोपर्यंत लोक मतदारांनी पूर्ण भारताचे रस्त्यावर उतरल्यावर हे कुठं निर्णय त्यांना मिळणार. आता किती राहुल गांधी आवाज केले तरी हे काय ऐकणार नाहीये, मी सुद्धा आवाज केले तरी काय ऐकणार नाही. जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत हे बदल होणार नाही.
लोक जर अ, रस्त्यावरती उतरले त्यावेळेस अ, जर बीजेपी पोलिसांना म्हणजे समोर केली, म्हणजे एक अ, ह्याच्यामध्ये ते सोनिया गांधी यांनी सांगितलेलं होतं, त्यांना अटक केलेली, म्हणजे त्यावेळेस त्यांनी गाडीमध्ये होते, जब जब मोदी डरताय तब तब पोलीस को आगे करताय, तर तुम्हाला असं वाटतं का?
हे नाराज आहे, हे नाही, ऐकून घ्या. श्रीलंकात काय घडलं माहित आहे ना तुम्हाला?
हम्म.
श्रीलंकात घडलं नाही, लोकांनी रस्त्यावर उतरून सगळं, किती त्यांच्याकडे मिलिटरी होती, पोलीस होती, काय केली? जनतेसमोर पोलीस सुद्धा काय करू शकत नाही, मिलिटरी सुद्धा काय करू शकत नाही. जनता एकदा खवळली ना, जनता एकदा निर्णय घेतली की संपलं, मग कोणी पोलीस काय करू शकत नाही. पण जनता हे आज पक्ष समोर येते म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्याला मोदींनी पोलिसांना पुढं करतात, त्या कार्यकर्ते गुन्हे दाखल करतात, त्यांना अटक करतात. परंतु ज्यावेळी आम जनता जर रस्त्यावर उतरली तर त्यांनी काय करू शकत नाही.
ओके सर, जर आता आपण सांगितलं की आपण महानगरपालिकेकडे परत एकदा येऊ, आपण म्हणजे प्रभाग एक वीस मधून अ, जर तुमच्या म्हणजे समाजाने जर सांगितलं, समाजाने निर्णय घेतला की तुम्ही थांबा, तर तुम्ही थांबणार का?
त्यांना समाजाला आपण बसून चर्चा करू, त्यांना समजून सांगू किंवा नवीन लोकांना घ्या, मी त्यांच्या सपोर्टमध्ये राहतो की आता मला बास करा, मला समाजसेवा करायची आवड आहे. पण बघा त्यावेळी त्यावेळी काय परिस्थिती असते त्यावेळी निर्णय घेऊ.
ओके चालेल साहेब, आपण टाइम दिलात, अ, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, Thank you.
तर अ, हे होते बाबा मिस्त्री साहेब, यांनी आपलं स्पष्टीकरण किंवा प्लॅन किंवा काय म्हणजे राजकारणामध्ये घडतंय किंवा घ- अ, घडायलंय हे यांनी स्पष्टीकरण आपल्या समोर मांडलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्यांचा काय म्हणजे रोल असणार आहे हे आपण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बघूच. Indian Times News साठी मी कबीर शेख, जय हिंद.